हो, जय शिवराय सर.
जय शिवराय, बोला.
सर, तुम्ही 3 दिवसापूर्वी जी अपडेट दिली होती त्याचप्रमाणे पाऊस पडत आहे, म्हणजे पाऊस रात्रीचा खूपच होत आहे.
नक्कीच नक्कीच.
आणि काल बऱ्याच भागातनी ढगफुटी दृश्य झालेले आहे आणि अतिमुसळधार सुद्धा पाऊस झालेला आहे.
नक्कीच.
तर सर, आता पुढील अंदाज काय राहणार, समजा आजपासून पुढचा अंदाज?
आज जी काही 16 तारीख आहे, मला वाटतं ह्या 3 दिवसामध्ये बऱ्याच ठिकाणचा पाणी प्रश्न मिटलेला असेल.
हो.
आणि जी काही परिस्थिती आहे पावसाची ही अति तीव्र होतच चाललेली आहे. नदीकाठच्या भागांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाने देखील दिला आहे आणि आपल्या वतीने देखील देण्याचा प्रयत्न मी केलेला आहे.
हो.
आता बघा, आजचं जे शेड्यूल आहे 16 सप्टेंबरचं, तर जळगाव जिल्हा, मोताळा परिसर, मलकापूर परिसर हा सकाळपासून धुवाधार पावसाला सुरुवात होईल.
हो.
बुलढाणा असेल किंवा खामगाव परिसरातला काही भाग असेल, हा पाऊस मात्र हा होणारच आहे. हा पाऊस नाशिक, मालेगाव, साक्री, धुळे, छत्रपती संभाजीनगरचे उत्तरेकडील भाग, वैजापूर परिसर ते आपल्या अहिल्यानगर परिसराकडचा परिसर देखील तो घेणार आहे.
हं, हं.
मित्रांनो, या पावसाचं स्वरूप जरी भाग बदलत किंवा काही ठिकाणी थोडंफार सोडत जरी असला तरी पाऊस हा एवढा सप्टेंबर महिना तरी पूर्ण आहेच, हे तुम्हाला पहिलेही सांगितलं, 26-27 पर्यंत हा राहणारच आहे.
हो.
आणि दिवसागणिक दिवसागणिक कुठे कमी कुठे जास्त, कधी एखाद्या दिवसा कमी असा त्याचे प्रभाव पडत राहतील, पण दिवसा जरी पाऊस नाही आला तर संध्याकाळी येणारच आहे. काही भागांना त्याची उत्तर साईड, काही तालुक्यांची दक्षिण साईड तो घेतच असतो. पण ह्या पावसाने आता आपला समतोल बिघडवलेला आहे.
हं.
काही ठिकाणी ढगफुटी होणं, काही ठिकाणी अतिवृष्टी होणं, काही ठिकाणी नुकसान करणं ह्याची परिस्थिती दिसते. जो शब्द दिला होता मराठवाड्यासाठी आणि विदर्भासाठी ओल्या दुष्काळाचा, तो आता पूर्णपणे पूर्ण क्षमतेने बऱ्याच भागांना दिसतो आहे.
हो.
ज्या भागांना कमी पाणी होता म्हणून त्यांना तो जाणवत नाही, पण पाऊस अजूनही 10-12 दिवस टिकून असल्यामुळे तो त्यांनाही जाणवायला लागेल. तर बघा, आजची परिस्थिती काय असणार आहे.
हो, बरोबर.
आज पश्चिम पुणे परिसर, मुंबई, कोकण किनारपट्टी, ठाणे, पालघर, अहिल्यानगर, सांगली, सोलापूरसह कडाष्टी, बीड, परभणी हे भाग जे आहे ते मध्यरात्रीपर्यंत पुन्हा कव्हर ऑफ होतील. ज्यांना नको वाटतो त्यांना देखील हा पाऊस नाईलाज असतो, आपल्याला मानून घ्यावाच लागणार आहे, अशी परिस्थिती मॉडेलनुसार व्यक्त होते आहे. आता तुम्ही म्हणा आम्हाला सोयाबीन कधी काढायच्या, सोयाबीनचे खळे कधी करायचे, हे देखील प्रश्न आपले उपस्थित आहेत.
बरोबर आहे.
पण नक्की आपल्याला अजूनही ह्या गोष्टीचा सामना अजूनही बरेचसे दिवस करावा लागणार आहे.
बरोबर आहे. आणि सर, तुम्ही यापूर्वी असं सांगितलं होतं की पाऊस उघडल्यास नंतर समजा आता 2 घंटे जर पाऊस पडला आणि ते पाऊस उघडला तर धुईधुकाट्याचं वातावरण राहणार.
नाही, धुईधुक्याचं वातावरण हे साहजिकच आहे, ते राहणारच आहे, त्यामध्ये काही हेच नाही आहे.
हं.
आणि जोपर्यंत महाराष्ट्रामध्ये हा परतीचा मान्सून आहे 10-12 ऑक्टोबरपर्यंत, तर कमीत कमी आता मी तर सांगितलेले 27-28 तारखेपर्यंत धुईधुकं हे प्रचंड प्रमाणात राहणार आहे.
हो.
पावसापेक्षाही धुईचा जो काही भडीमार आहे त्यामुळे पिकांची नासधूस म्हणजे पीक सडणं वगैरे ह्या गोष्टी घडतच असतात.
बरोबर आहे. आणि शेतकऱ्यांचं नुकसान खूप होत आहे सर धुईमुळे, कारण की जे पराठीला पाती लागते ते पाती गळ होत आहे आता धुईमुळे. तर शेतकरी तेच विचारत होते की सरांपासून बा अपडेट घ्या. तर सर, आता शेतकऱ्यांच्या मनामधला एक प्रश्न आहे की थंडी कधी पडणार, म्हणजे यंदा रब्बी पिकांसाठी काही धोकादायक आहे का हे पाऊस?
हा ना.
नक्कीच रब्बी पिकासाठी पिकांची जे काही पेरण्या आहेत त्या लांबणीवर आहे. धोकादायक म्हणता येणार नाही, कारण की थोडा फायदेशीर ठरू शकतो, कारण की पाऊस यंदा लांबणीवरती आहे आणि या पावसामुळे अनेक पिकांचा पुढे फायदा देखील होणार आहे.
हो.
पण थंडी थोडीशी किचकट राहील, वाढणार आहे थंडी. जानेवारी ते डिसेंबर ते जानेवारी थंडी वाढायला सुरुवात होईल, पण नोव्हेंबरमध्ये म्हणावी अशी थंडी नाही आहे.
हां. हो का? हो, तेच शेतकरी विचारत होते की बा पुढे थंडी कशी राहणार, कारण की आता कसं बरेच दिवस झाले पाऊस सुरू आहे आणि पावसामुळे आता आपण जर पुढे पाहायला गेलो तर शेतकऱ्यांच्या मनामध्ये ते प्रश्न पडलेला आता बा समोर थंडी कशी राहणार.
नाही, थंडीचा विषय असा आहे की थंडी चांगली सध्या तरी नाही आहे.
हो का? मग सर आता हे पुढे वातावरण समजा विश्रांती कधी घेणार आता हे पाऊस?
बघा, विभागानुसार विश्रांती याची म्हणजे एकदमच लगेच उदाहरणार्थ 26ला सांगितलं विश्रांती तर 26ला विश्रांती नाही आहे, पण तो 28 पर्यंत, आता उदाहरणार्थ दक्षिण महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा या भागांना 28 पर्यंत कायम टिकून राहू शकतो.
हं.
कदाचित काही गावांना 2-3 दिवस अगोदर पडणारही नाही, ते गावाचा प्रश्न राहिला, पण रिस्क मात्र त्या तारखेपर्यंत घेता येणार नाही आहे.
हो. हो.
आणि आपण सरळ सरळ जर सांगितलं तर संपूर्ण महाराष्ट्र 25-26 पर्यंत टिकूनच आहे पाऊस.
हो, हो, हो. आणि जर सर यापूर्वी जे भाग सोडलेले होते पावसाने, तर मग त्या भागाची काय कंडिशन आहे आज सध्या?
जे भाग सोडले होते म्हणजे आता मलकापूर त्यांनी आज घेतलाय, वैजापूर सोडला होता काल त्यांनी बऱ्यापैकी घेतलाय.
हो.
आणि जे काही नाशिकमध्ये थोडे पाण्याचे प्रश्न होते काही ठिकाणचे मिटलेत, पण काही ठिकाणचे राहिले. पण मी वारंवार जे काही सांगितलं तुम्हाला की पाऊसच जातच नाही अजून 10-12 दिवस, तर 3 दिवसामध्ये जर त्याने एवढ्या भागांचे पाणी प्रश्न मिटले तर तुमचे 2-3 भाग कशात काय आहेत, तो नक्कीच मिटेल.
बरोबर आहे.
आणि उलट एवढं मात्र नक्की आहे, त्यामध्ये शेतकरी कमेंट देखील करतील तुम्हाला खाली की ज्यांना पाऊस कमी तो शेतकरी सुखी आहे, ज्यांना जास्त आहे तो शेतकरी सुखी राहणार नाहीये.
हो.
हे वक्तव्य देखील होतं आणि हे आपला निर्णय देखील होता. मागच्या व्हिडिओमध्ये जर 10-12 दिवसाचे किंवा एका महिन्याचे व्हिडिओ जर कार्ड पाहिले असतील शेतकऱ्यांनी, त्यामध्ये स्पष्ट सांगितलं होतं की याच्यामध्ये जो पाऊस, ज्या भागांना पाऊस कमी आहे सध्या तो शेतकरी सुखी आहे.
बरोबर. हो, हो. हो.
एकदा जर पाऊस सुरू झाला ना तुम्हाला मग मागची आठवण येईल की आम्हाला बरा होता कमी होता तेव्हाच.
बरोबर आहे, बरोबर आहे सर. तर सर एकदा तुम्ही परत शेतकऱ्यांना आजपासून म्हणजे आजची आणि उद्याची काय कंडिशन राहणार आणि कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस राहणार त्याबद्दल एक माहिती द्यावी सर डिटेलमध्ये.
आज जर विचार केला ना तर जळगाव आहेच, मालेगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, पश्चिम महाराष्ट्रातील सर्व जिल्हे आपण म्हणलं ना खानदेश वगैरे तर आहे.
हो.
नंदुरबार थोडा कमी अधिक प्रमाणात आहे, पण आहे बी थोडासा. नंदुरबारला सांगितले मी मागच्या वेळेस की 19 तारखेपर्यंत काही ठिकाणी तुम्हाला वेट करावी लागणारच आहे. ठीक आहे.
हो. हं.
आज परत अकोला, अमरावती, तुमचा वाशिम संध्याकाळपर्यंत आहे. परत हिंगोली आहे, नांदेड तर आहेच, यवतमाळ, पुसद, डिग्रज जे काही परिसर येतात ते आहेत.
हां.
परत इकडे जिंतूर, मंठा, घनसावंगी पट्टा देखील आहेच. त्याचबरोबर परळी वैजनाथ, परभणी, लातूर हे देखील सर्व तालुके येत आहेत.
हं.
बीड जिल्हा पण आहेच. बीड जिल्ह्याला तर मी दक्षिण साईडला जो काही माधवसंभा, पिट्टी घाट वगैरे जो येते ना त्यांना अलर्ट सांगितलेला संध्याकाळपर्यंत, तर थोडं सतर्क राहा, कारण की त्यांच्या भागामध्ये पाणी थांबायला थोडीशी अडचण येत आहे.
हां, हां. हो.
आणि नंतर बार्शी वगैरे परिसर तर आहे रेग्युलरली.
बरोबर आहे सर. तर ओके, ओके. धन्यवाद सर. तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच, धन्यवाद.